राम समर्थ श्रीराम. भाग 94. याच सुमाराला ब्रह्मानंदांनी कर्नाटकामध्ये बिदरहळी या गावी रामाची स्थापना करण्यासाठी महाराजांना आमंत्रण केलं. या ना त्या कारणाने त्यांचं जाणं लांबणीवर पडू लागलं. आज निघू, उद्या निघू असं करता करता 3 महिने गेले. शेवटी महाराज एकदाचे निघाले. त्यांची प्रकृती त्यावेळी बरी नव्हती. बापूसाहेब साठे यांना लिहिलेलं त्यावेळचं एक पत्र उपलब्ध आहे. त्यावरून ते किती थकले होते याची कल्पना येते. त्यातला मजकूर असा: विशेष लिहिण्याचं कारण की मी ब्रह्मानंद बुवांच्या इकडे प्राणाच्या कराराबरोबर आलो आहे. जीविताची आशा सोडून मी आलेलो आहे. दररोज 4 डिग्री ताप येतो. श्वास फार झालाय. अन्न खावत नाही. जिना चढून जाण्याची शक्ती उरली नाही, असं झालंय. परंतु भागवतांनी म्हणजे डॉक्टर कुर्तकोटी यांना महाराज भागवत किंवा महाभागवत असं संबोधायचे, तर त्यांनी आणि ब्रह्मानंद बुवांनी 13 कोटी जप केलाय. याशिवाय 2 ठिकाणी श्रीरामाच्या स्थापना होणार आहेत. एवढ्याच करता देह गेला तरी हरकत नाही असं समजून मी आलेलो आहे. माझ्याबरोबर सुमारे 300 मंडळी आहेत. हा त्यातील मजकूर होता. कर्नाटकामध्ये ब्रह्मानंदांनी सर्वांची व्यवस्था फारच उत्तम ठेवली होती. बिदरहळी रेल्वेपासून बरंच आत असल्यामुळे बैलगाडीचा प्रवास करावा लागला. प्रवासामध्ये एक गाडी लाडवांनी भरलेली आणि एक गाडी पाण्याचे हंडे असलेली अशा 2 गाड्या महाराजांच्या बरोबर दिलेल्या होत्या. खुद्द बिदरहळी इथे नदीजवळच मोठा मांडव घातलेला असून 100 आचारी सारखे खपत होते. 3 महिने अन्नदान चालू असल्याने त्या भागातली गरीब जनता तृप्त झाली. एका मोठ्या खोलीमध्ये लाडवाचे ढीग भरून ठेवले होते. श्री महाराज तिथे 4 दिवस राहिले. पूर्व आयुष्यामध्ये त्यांनी केलेल्या हरिहाटाची आठवण होण्यासारखं भजन आणि अन्नदान बिदरहळीला झालं. त्यानंतर इतका मोठा समारंभ त्या भागामध्ये झाला नाही. श्री महाराज बिदरहळी इथे असताना एके दिवशी 12 वाजता त्यांच्या दर्शनाला आलेली एक म्हातारी मरण पावली. इकडे मंडपात जेवणाची 2000 पानं मांडलेली आणि तिकडे म्हातारीने राम म्हटला. तिच्या नातेवाईकांना काय करावं हे सुचेना. त्यापैकी एकाने ही गोष्ट ब्रह्मानंदांच्या कानावर घातली. ती ऐकल्याबरोबर ते म्हणाले, छे, असं कसं होईल? महाराजांची परवानगी घेतल्याशिवाय ती इथे कशी मरेल? चला आपण बघू. असं बोलून महाराजांचा चरणतीर्थ बरोबर घेतलं आणि ते म्हातारीकडे गेले. म्हातारी मेली होती, अगदी गार पडली होती. तिच्या तोंडामध्ये तीर्थ घालत ते म्हणाले, आजीबाई, इतकी माणसं जेवायची थांबून राहिलेली आहेत, तुम्ही आता उठा आणि महाराजांची परवानगी काढून मग जा.
5 मिनिटांनी म्हातारीने डोळे उघडले. ती शुद्धीवर आली. लोकांनी तिला उठवून बसवलं. ब्रह्मानंदांनी नैवेद्याचा दहीभात आणून तिला खायला घातला आणि मग आपण तेथून निघून गेले. दुसऱ्या दिवशी पहाटे म्हातारी मेली. बिदरहळीहून महाराज कुर्तकोटीला गेले. 4 दिवस राहिल्यानंतर ते विजापूरहून सोलापूरला आले. सोलापूरला भाऊसाहेब जवळगीकर यांनी बांधलेल्या मंदिरामध्ये रामाची स्थापना झाली. स्थापनेचा समारंभ आटोपल्यानंतर एक फोटोग्राफर महाराजांच्याकडे आला आणि फोटोसाठी बसण्याचा आग्रह त्यांना करू लागला. महाराज त्याला म्हणाले, काढलेल्या फोटोवर चांगले पैसे मिळावे अशी जर तुझी इच्छा असेल तर मी सांगतो ते ऐक. आज फोटो काढू नकोस, पुढे बघू. पण तो कबूल करीना आणि भाऊसाहेब केतकर म्हणाले, आपल्याला पुन्हा वेळ होईल की नाही शंकाच आहे ना, आपण आजच्या फोटोला बसावं. बरं म्हणून महाराज फोटोला बसले. त्यांच्या दोन्ही बाजूला 2 साहेब हात जोडून उभे राहिले. त्यांनी फोटो काढला आणि घरी जाऊन काच धुवून पाहिली तर त्यामध्ये दोन्ही बाजूचे साहेब तेवढे आले, पण महाराजांची प्रतिमा न येता मधली जागा रिकामीच राहिली. फोटोग्राफरला फार वाईट वाटलं आणि तो ती काच घेऊन तसाच महाराजांच्याकडे आला. साष्टांग नमस्कार घालून त्यांनी क्षमा मागितली. तेव्हा दुसऱ्या दिवशी फोटोला पुन्हा बसण्याचं आश्वासन महाराजांनी त्याला दिलं आणि हा दुसऱ्या दिवशीचा घेतलेला फोटोच पुढे फार प्रसिद्धीला आला. सोलापूरहून श्री महाराज कुर्डुवाडीला गेले. तिथे 2 दिवस मुक्काम झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी एकाएकी पंढरपूरला जाण्यासाठी ते निघाले. इतक्या तातडीनं जाण्याचं कारण विचारता म्हणाले, पांडुरंगाने मला सांगितलं की पंढरपुरामध्ये बडवे आपापसात तंटा करू लागलेत, त्यामुळे त्याची आबाळ होत असून महापूजा बंद पडली आहे. ते भांडण सोडवलं पाहिजे. इकडे एका बडव्यांनी कलेक्टरकडे तक्रार केली म्हणून कलेक्टरने महाराजांना पत्र धाडून तंटा मिटवण्याची विनंती केली. श्री महाराज पंढरपुरी जायला आणि ते पत्र यायला एक गाठ पडली. त्याप्रमाणे त्यांनी सर्व बडव्यांना बोलवून आणलं आणि तंटा होण्याचं मूळ कारण शोधून काढलं. आधीच्या वर्षी ज्या बडव्यांची पाळी होती त्यांनी देवाची काही वस्त्र, देवाचे काही दागिने लांबवलेत असं नंतर पूजा करण्याची पाळी असलेल्या बडव्याचं म्हणणं होतं. हे ऐकून महाराजांनी दागिन्यांची मूळ यादी मागितली. ती यादी सापडली नाही. बडव्यांच्या दप्तरामध्ये तिच्या बऱ्याच नकला होत्या, पण त्यात प्रत्येकाने बरीच खाडाखोड केलेली आढळली. प्रत्येक जण म्हणे ही की आपलीच यादी खरी. हा घोटाळा पाहून महाराजांनी त्या नकला सर्व रद्द केल्या. आपल्यासमोर देवाच्या वस्त्रांची, दागिन्यांची, भांड्यांची मोजदाद केली आणि नवी यादी तयार केली. तिच्यावर सर्व बडव्यांच्या सह्या घेतल्या आणि त्यांच्या नकला करून त्यावर आपण सह्या केल्या. सर्वांना प्रेमाने वागायला सांगून त्यांनी त्यांचा तंटा मोडला आणि तसं कलेक्टरला कळवलं. पुढे काही दिवस ते पंढरपूरलाच राहिले.
पंढरपूरहून नंतर सरळ गोंदवल्याला न जाता महाराज पुण्याला गेले. तिथे सर्व मंडळींची भेट घेऊन प्रत्येकाला नामाचा आधार न सोडण्याविषयी बजावून सांगितलं. गणपतराव दामले यांच्या घरी आले असताना महाराजांनी बारामतीच्या पूर्णानंद स्वामींचा फोटो सहज पाहिला. तो पाहून त्यांनी विचारलं, गणपतराव यांचं वय काय असेल सांगा बरं. गणपतराव म्हणाले, 70-75 असेल. महाराज म्हणाले, 100च्या पुढे बोला, त्यांचं वय कमीत कमी 150 वर्षांचं आहे. 2 दिवसांनी ते गोंदवल्याला जायला निघाले. त्यावेळी सर्व मंडळी त्यांना पोचवायला स्टेशनवर गेली होती. गणपतराव गाडीच्या पायरीवर उभे होते आणि महाराज खिडकीशी बसले होते. इकडचं तिकडचं बोलणं चालू होतं. इतक्यात गाडी चालू झाली. तेव्हा गणपतरावांच्या तोंडावरून प्रेमाने हात फिरवून महाराज म्हणाले, बाळ, वाईट वाटून घेऊ नकोस, मी पुन्हा आलो म्हणजे तुझ्या घरी मीठ भाकरी खायला येईन. गणपतरावांनी आपले डोळे पुसले आणि ते खाली उतरले. श्रीराम समर्थ. श्रीराम.